महाविकास आघाडीतील आमदारांनी Nitesh Rane हेच दोन समाजात तेढ निर्माण करत आहेत असं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी Nitesh राणेंना बोलवून तंबी दिल्याचंही वृत्त हे माध्यमात झळकलं होतं. एका कार्यक्रमातील मुलाखतीत याच प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय. दिवंगत भाजप नेते अटल बिहारी वाजपेयी यांचा दाखला देत मंत्री असताना आपण राजधर्म पाळला पाहिजे, आपण संविधानाची शपथ घेऊन काम करतोय, ती शपथ पाळली पाहिजे असं फडणवीसांनी म्हटलंय. तेव्हा आपण मंत्री असतो तेव्हा राजधर्म पाळायचा असतो असं म्हणत यावेळेला फडणवीसांनी कान टोचण्याचं काम केलेलं आहे. अशाच स्वरूपामध्ये गोध्रा प्रकरण घडल्यानंतर वाजपेयींनी सुद्धा वक्तव्य केलेलं होतं आणि लोकसभेमध्ये ज्यावेळेला रान उठवण्यात आलेलं होतं, नरेंद्र मोदी हे तेव्हाचे मुख्यमंत्री होते गुजरातचे आणि त्यावेळेला आपण राजधर्म पाळला पाहिजे इतकंच वक्तव्य त्यावेळेला वाजपेयींनी केलं होतं. आणि त्यानंतर आता आपण पाहतोय एकीकडे जोरदार असं रान उठवण्याचं काम केलं जातंय ते म्हणजे Nitesh Rane यांच्या वक्तव्यावरून दोन समाजात ते तेढ निर्माण करतायत असा थेट आरोप होतोय आणि त्यावरती मुख्यमंत्र्यांनी हे सूचक विधान केलंय. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
काल दैनिक लोकमतच्या कार्यक्रमामध्ये जयंत पाटील जे विरोधी पक्षातले महत्वाचे नेते आहेत, त्यांनी श्री Devendra Fadnavis यांची मुलाखत घेतली. मुलाखतीच्या पहिल्याच टप्प्यामध्ये त्यांना हा प्रश्न विचारला गेला की काही मंत्री हे मी त्यांचा खूप लाडका आहे वगैरे असं म्हणतात, म्हणजे अर्थातच जो Nitesh राणेचा संदर्भ होता. आणि पुढचा प्रश्न असा होता की त्यांच्याच तुमच्याच मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यामुळे महाराष्ट्रामध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण होत आहे. त्याच्यावरती मात्र मुख्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलं की त्यांची स्वतःची वैयक्तिक मतं काहीही असली तरी त्यांनी मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे आणि घटनेप्रमाणे सर्वधर्म समभाव महत्वाचा आहे, त्यामुळे त्यांनी घटनेप्रमाणे वर्तन करावं. अर्थातच हा Nitesh राणेसाठी तरुण आहेत वगैरे हाही संदर्भ त्यांनी वापरला. आणि पुढे मात्र दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी गोध्रा हत्याकांडानंतर संसदेमध्ये जो अविश्वासाचा ठराव आला होता त्याला उत्तर देत असताना नरेंद्र मोदी यांच्या संदर्भामध्ये राजधर्म पाळावा अशी सूचना केली होती आणि त्याची तेव्हा खूप चर्चा झाली होती. आजही तो संदर्भ दिला जातो.
हो.
तोच संदर्भ मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळं बऱ्याच जणांच्या भुवया उंचवणार आहेत, परंतु राजधर्म महत्वाचा आहे आणि राजधर्माचं पालन करायला हवं अशी स्पष्ट सूचना Nitesh Rane यांच्यासाठी जाहीरपणे मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. दुसरा मुद्दा, काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा सांगितलं की औरंगजेबाची कबर हा आता तसा रिलिव्हंट असलेला विषय नाहीये. मला आता असं दिसतंय प्रज्ञा की महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधाच्या संदर्भात खूप सारी कामं होत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येत आहे आणि अशा वेळेला असं अस्थिरतेचं वातावरण असणं राज्याच्या दृष्टीने योग्य नाहीये आणि म्हणूनच पुढच्या मुलाखतीच्या भागामध्ये अर्थविषयक अनेक गोष्टीचा उहापोह मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. तर ह्या सगळ्या एकत्रित गोष्टी बघायला हव्यात आणि महत्वाचा संदर्भ आहे तो वाजपेयींनी नरेंद्र मोदी यांच्यासाठी दिलेल्या राजधर्माची आठवण, कारण तेव्हा फारच वातावरण तणावपूर्ण असताना आणि अविश्वास ठराव मंजूर होईल असं वाटत असताना तो अविश्वास ठराव फेटाळला गेला, परंतु वाजपेयींनी मात्र त्यावेळेला जे भाषण केलं होतं ते खूप गाजलं होतं आणि तोच संदर्भ आज मुख्यमंत्र्यांनी Nitesh Rane यांच्यासाठी दिलाय.
नक्कीच, म्हणजे कान टोचण्याचं काम जे आहे ते एकीकडे त्या काळच्या पंतप्रधानांनी मोदींसंदर्भात केलं असं म्हटलं जात होतं आणि तेच काम आता मुख्यमंत्री करतायत Nitesh Rane यांच्या संदर्भात असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.